मित्रांनो, मी सार्थक स्वागत करतो माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता इथं आलो मयुरीच्या इथं, कारण की आम्हाला जरा बाहेर गावात जायचं आहे. माझा जो फोन आहे त्या फोनवरती लाईन आल्यात, ते लाईन दाखवायला जायच्यात. बघू काय नक्की ते झालं नीट तर आहे, नाही बघू पुढं. चला तर आता निघालोय. आज कॉलेज पण नाही आहे, पेपर पण नाही आज. तर बघू गावात गेलं मोबाईल दाखवायचा आहे, बघू काय काय होतं पुढं पुढं आज दिवसभर. तर आम्ही गेलो दुकानात. ते म्हणले मोबाईल दाखवला, ते म्हणले लाईनिंगचं काय होणार नाही, कारण की नाही का डिस्प्लेच बदलायला लागेल. कॅमेरा नाही आले पाहिजे फक्त लाईन, मग झालं. चला आता काय बघू, कॅमेरा आले तर बघू पुढचं पुढं. बघतोय आम्ही काय करताय घरी?
बसलो होतो.
प्रॅक्टिस झाली?
झालं की.
खरं?
हा.
आणि गणिताची वही कुठे?
तुझ्याकडे ती गणिताची वही दे मला.
वही गणिताची वही माझ्याकडे नाही, मग सांगू नको.
ह्याच्याकडेच आहे गणिताची वही, तरी म्हणतो माझ्याकडे नाहीये.
तूच सांग कोणाकडे?
ह्याच्याकडेच आहे.
हा, याच्याकडेच आहे.
माझ्याकडे नाहीये, त्यांना विचारा.
ह्याच्याकडे आहे. हा म्हणतो.
याच्याकडे याच्या इथे या आणि घरी बघा.
हा त्याचं घर बघा, तिथं दाखव घर दाखव.
हा, हे बघा, हे पलीकडचं त्यांचं घर आहे पलीकडचं.
तिकडचं ते वालं घर.
हा, हे नाही, हे यांच्या नाही होणार. हा, ते त्यांचं घर आहे.
भाड्याने.
हा, भाड्याने आहे. इथे येऊन चेक करा.
काय ते काय पैसे
वही आहे
ॲड्रेस बालाजीनगर.
हा, पुढं काय? पुढं काय?
काय बालाजीनगर म्हणतो?
हा, फक्त बालाजीनगर.
बालाजीनगर. महादेव मंदिरच्या पुढं.
आणि समज कसं आहे, कसं आहे माझं?
महादेव मंदिराच्या मागे. महादेव मंदिराच्या मागे.
हा, तुझं नाव सांग ना पूर्ण.
अथर्व पाठक.
हा, अथर्व पाठक.
इयत्ता 12वी, तुकडी ब, शेजू कॉलेज.
हा, कॉल नंबर सांग.
कसला?
तुझा नंबर सांग ना.
कसला पण म्हणजे परीक्षा नंबर?
हा, ते वही बघायला ना तुझी.
अरे हे नंबर, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांग.
नाही नाही, राहू दे. कशासाठी आलं सांग.
सांग.
नंबर सांग लवकर, मोबाईल नंबर सांग.
आणि तुझं घर आहे कुठे?
ते तुझ्याचकडे आहे ते.
हो, माझ्याकडे सगळं माझ्याकडे आहे ते.
सगळं कुलटकडेच आहे म्हणतो, पण कुलटकडे नाहीये.
हां, कुठे आहे घड्याळ?
तुझ्याचकडे.
भाई.
पहा, शॉर्ट्स पॅन्ट घालून आलाय, शॉर्ट्स.
कशासाठी आले? वही पाहिजे तुला कोणती आता?
हा, बायोलॉजीची.
मोबाईल नाही. हां,
नको, मी नको त्याचे नको, ते अजून चेक नाही केले, ते उद्या चेक करायची मला.
मग फिजिक्सची दे.
कशाचीच नको आता, आत्ता तर नको.
शिक्का.
आता नुसते प्रीलियमचे पेपर आहेत तरी गडी जिमला याय नाही म्हणतोय, नको मला अभ्यास करायचा आहे. आणि बोर्डाच्या पेपरला काय करशील?
प्रिलिम झालं रे.
अभ्यास.
हां,
<laughs> अभ्यास.
प्रॅक्टिस पेपर चालू आहे.
अभ्यास करणार. हां, प्रॅक्टिस पेपर चालू आहेत.
यार ऊन काय झालंय सांगतो.
कुठं काय झालं?
ऊन एक मोबाईल.
आणि पेपर तर काय लिहित नाही. हा, कुठं बसायला माहिती का? माझ्याच शेजारच्या बेंचवर बसायला आहे. पेपर तर काहीच लिहित नाही, नुसतं आम्हाला विचारतो.
हा, मला विचारते. अरे काय पण नको बोलू.
मला विचारतो.
हा हा हा, याच्या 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 मागं येऊ बसतो.
मला विचार. थोडं काय अडला, थोडं काय अडला असेल तर मी विचारतो.
हा, थोडं काय तुला अख्खा पेपर आडतो.
हा मग काय नाही अडत.
तो आम्हाला तुझं दिलं त्यांनी.
नाही लिहिलं मी थोडं तरी कालचं मराठीमध्ये
कसं लिहायचं होतं?
नाही नाही नाही, यो याच्या माग याच्या पुढे बसतो यो, सगळं याचं बघून लिहितो.
लिहिलं मी कसं पण लिहिलं.
नाही, जरी मी याच्या मनात लिहिलं ना सगळं चुकीचं असतं, म्हणा फक्त खरं असतं.
आणि विचारतो नाव कुठं लिहिलं
नसतं खरं, नसतं थोडंसं बरोबर असतं खरंच.
हा नसतं खरं बघा. ए
म्हणजे किती लिहिलं तरी?
निबंध जास्त नाही केला मी, अर्धा पेज लिहिला असेल.
अरे ते 10 मार्काला एक निबंध आहे.
अरे 200 का 300 शब्दात लिहायचं त्यांनी बंदा.
लिहिलं ना अर्ध, तीन चार मार्क, 3-4 मार्क पडतील.
एका ओळी तू काय 10 ओळीला का तुला 4 मार्क देणार त्या?
10 वर कोण म्हणलं, जास्त लिहिलं मी.
2 पेजेसला 4 मार्क देत नाहीत आणि काय तू
भाई मोठा होऊन इंजिनियर होणार आहे. तर आता जातो, याच्या काय नादी लागून जमणार नाही. तर येणार ना जिमला भाई आज?
येणार ना
भाई एक महिन्यापासून जिम करतोय भाई. बॉडी दाखव दाखव. ए ए ए भाई
कडक
बस.
बॉडी तर बनायला लागली तिची, पण रेग्युलर काही जिमला येत नाही. त्यामुळे आम्ही जातो आता घरी.
असते असते.
हां याला अभ्यास करू द्या. चलो
Bye bye.
बोल. हां बोल. काय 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 नाही बरोबर त्याला.
काय काय नाही,
हां हां परत परत परत. हां
तू धक्का देतो.
नाही देत, नाही देत.
झालं झालं.
नाही नाही आता कधी यायला त्याला, त्या काळ्याला काळ्याला त्या काळ्याला. आता बोलत तर त्याला, बोलत तर पुढं.
ए, चल.
उडवायचे का चौकाट आणले.
फोन करती मी गपणार रे. ए, चल. ये चल. अरे गप आहे.
इकडे ना.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
फायनली 6 वाजले, आता जाऊ जिमला. आपला जिमचा टायमिंग झालाय. चला तर आता मी याला पण घेतलंय आणि चाललोय. आज याचा पेपर होता, माझा नव्हता. तर कसा गेला पेपर?
याला कसा केला जाऊ.
हा जाऊ द्या आता. उद्या आमचा माझा पण पेपर आहे, आमच्या दोघांचा सोबत आहे. तुझा असेलच.
हा, आणि
हा उद्या फिजिक्सचा पेपर आहे. जाऊ द्या चला. तर फायनली जिमच्या खाली आलोय. चला वर
चलो.
पकडो चलो.
अच्छा, कामाला ठेवले तुम्हाला रोजानी.
हा आणि आता आम्ही काय रोज ट्रेडमिलच मारतोय, त्यामुळे आज पण ट्रेडमिलच मारणार आहे. काय शोल्डर बिल्डर असं काय नवीन नाही, काय जिम नाही मारत आम्ही, फक्त ट्रेडमिल बास, बाकी काय नाही.
फक्त राडा.
हां चला मग आज मी तेच दाखवणार, आज काय होतंय पुढे बघू. चला आलोय जिममध्ये.
त्यांची मध्ये
राम राम भाई साऱ्याने म्हटला. चला आता आपलं वर्कआउट सुरू करू.
आता घेतोय आता क्रेटिन.
क्रेटिन आहे कधी?
काहीतरी वर्गावर ते कुठं गाडी तर
गाडी तर नाही भाई, ओरिजिनल आहे ते.
कुठला?
ओके.
अरे माझ्याकडे पण आहे नंबरचा.
चांगला दिसतोय मी आज हा?
हा, चांगला दिसतोय आज लय भाऊ.
भाई मग चांगलं दिसतंय. गोय बाय. बघू ना.
हँड ग्रिपर दाबता येत, दाबता येत असलं नाही तर नसो, पण घ्यायचं.
हे हा तो आणले. चला करा.
दिलेलं मी माझ्याकडे. तू मर.
दिलंय ना काहीच करून.
आता तो मरणार आहे.
<laughs>
बटन चालू आहे.
भाई कर चालू कर लवकर.
अरे चालू आहे, शपथ बशीर नाही. काय झालं फक्त मधलंच चालू.
भाई हे ट्रेडमिल एक चालूच नाही.
जायचं का मारायला?
ते चालू आहे का? हा झालं चालू. चला चलो. आज तरी मारायचं ना एक तास?
1 2 3.
आज तरी एक तास मारायचं ना?
हा चालू ना.
हा भाई तू कुठे जाणार आता?
खाली काढ ना.
तर चला मित्रांनो निघालोय आता, जाऊ खाली, घरी जायचं आता. थांब रे, ए, थांब.
इथं काय रे, इथं चांगलं चाललोय आता घरी.
इथं काय घरी चाललोय आता, कुठं जायचं आहे?
बघू.
चलो त्याला सोडलंय, आता चाललोय घरी. आज काय जिम मध्ये जास्त ब्लॉग काढला नाही, कारण की काल काढलेला, तर आज थोडाच काढलाय. चला फायनली मी आलोय घरी. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.